दिवाळी फक्त हिंदूंचा सण नाहीये हा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवणं खूप महत्वाचं आहे, कारण बहुतांश लोकांना दिवाळी म्हणजे फक्त रामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत परत येण्याचा उत्सव असंच वाटतो. पण खरं पाहिलं तर दिवाळी हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही खूप खोल अर्थ घेऊन येतो. आणि विशेष म्हणजे हिंदू धर्माबरोबरच जैन, शीख आणि काही बौद्ध परंपरांमध्येही या सणाला स्वतंत्र अर्थ आणि महत्त्व दिलं जातं. चला तर मग या सगळ्या बाजू थोड्या सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. सुरुवातीला आपण सर्वांना परिचित अर्थाकडे बघू. हिंदू धर्मातील दिवाळी आपल्याला माहिती आहेच की दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय आणि दुःखावर आनंदाचा विजय याचं प्रतीक. हिंदू परंपरेत या सणाशी अनेक कथा जोडलेल्या आहेत. उत्तर भारतात रामायणाशी संबंधित कथा सर्वात प्रसिद्ध आहे. प्रभू रामांनी चौदा वर्षांच्या वनवासानंतर रावणाचा वध करून अयोध्येत परत येताना लोकांनी आनंदाने दिवे लावले, म्हणून दिवाळी साजरी केली गेली. दक्षिण भारतात मात्र या सणाचं महत्त्व थोडं वेगळं सांगितलं जातं. इथे दिवाळी हा दिवस भगवान कृष्णाने राक्षस नरकासुराचा संहार केला म्हणून साजरा होतो. आणि पश्चिम भारतात म्हणजेच महाराष्ट्रात लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व असतं. व्यावसायिक लोकांसाठी हा नवीन वर्षाचा आरंभ असतो. खातं उघडणं, संपत्तीचं पूजन करणं आणि समृद्धीचं स्वागत करणं ही प्रथा आहे. पण आता इथून पुढे बघूयात की दिवाळी फक्त हिंदूंचा सण नाहीये हे का म्हटलं जातं. तर जैन धर्मानुसार दिवाळीचा दिवस म्हणजे भगवान महावीरांनी निर्वाण प्राप्त केलेला दिवस, म्हणजेच त्यांनी जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळवली, मोक्ष प्राप्त केला. जैन परंपरेत हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो, कारण तो आध्यात्मिक प्रकाशाचा दिवस आहे. म्हणजेच इथं प्रकाश हा फक्त दिव्यांचा नाहीये, तर ज्ञानाचा आणि आत्मबोधाचा प्रकाश आहे. भगवान महावीरांच्या निर्वाणानंतर त्यांच्या शिष्यांनी आणि अनुयायांनी त्यांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी हा दिवस प्रकाशोत्सव म्हणून साजरा करायला सुरुवात केली. म्हणून जैन लोक दिवाळीच्या काळात आत्मशुद्धी, संयम आणि साधना यावर जास्त भर देतात. काही ठिकाणी ते या दिवशी नवीन वर्षाचं स्वागत सुद्धा करतात, कारण महावीरांच्या निर्वाणानंतर गौतम गणधरांनी केवळ ज्ञान प्राप्त केलं, म्हणजे जैन परंपरेत नवीन ज्ञानाचा आरंभ असाही या दिवशी मानलं जातं. त्यामुळे जैन धर्मात दिवाळीचा अर्थ आहे आध्यात्मिक प्रकाश आणि मोक्ष प्राप्तीचा उत्सव. आता बघूया शीख धर्मातील दिवाळी. शीख परंपरेत दिवाळीला बंदी छोड दिवस म्हणतात. हा दिवस शिखांसाठी ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. गुरु हरगोबिंद सिंहजी हे सहावे शीख गुरु यांना आणि त्यांच्याबरोबर कैदेत असलेल्या बावन्न राजांना मुघल सम्राट जहांगीरने ग्वाल्हेरच्या किल्ल्यातून सोडून दिलं होतं. तो दिवसच दिवाळीचा दिवस होता.
म्हणूनच शीख लोक या दिवशी बंदी छोड दिवस म्हणून साजरा करतात. याचा अर्थ बंदिवासातून मुक्ती मिळाल्याचा दिवस. या घटनेचं प्रतीक म्हणजे स्वातंत्र्य, न्याय आणि अत्याचाराविरोधातील विजय. त्यामुळे शीख धर्मात दिवाळी म्हणजे धार्मिक किंवा देवपूजेपेक्षा अधिक स्वातंत्र्याचा आणि समानतेचा उत्सव आहे. अमृतसरमधील सुवर्ण मंदिर या दिवशी प्रकाशाने उजळून निघतं आणि तिथं हजारो शीख भाविक जमा होतात. ते केवळ पूजा करत नाही तर दान, अन्नदान, समाजसेवा या मार्गाने दिवाळी साजरी करतात. म्हणजेच शीख परंपरेत दिवाळीचा आत्मा आहे समाजासाठी प्रकाश फुलवणं. आता येऊया बौद्ध परंपरेतील दिवाळीकडे. सगळीकडे बौद्ध धर्मात दिवाळी साजरी केली जाते असं नाहीये, पण काही बौद्ध परंपरांमध्ये विशेष करून नवयान बौद्ध म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांमध्ये दिवाळीला वेगळं महत्व आहे. कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह नागपूर इथं बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यानंतर काही दिवसांनी म्हणजेच सहा डिसेंबरला त्यांचं निधन झालं. त्यामुळं अनेक बौद्ध समाजांमध्ये दिवाळीचा काळ हा आत्मपरिवर्तन आणि नवचेतनेचा काळ मानला जातो. काही ठिकाणी लोक दिवाळीच्या दिवशी आंबेडकरांच्या बौद्ध धर्मग्रहणाचा स्मरणोत्सव करतात आणि ज्ञानप्रकाश म्हणून ही दिवाळी साजरी करतात. म्हणजे जर आपण बारकाईने बघितलं तर दिवाळी हा सण केवळ एका धर्माचा किंवा एका कथेशी जोडलेला नाहीये, तो माणसाच्या मनातील प्रकाश, सत्य आणि जागृतीचं प्रतीक आहे. हिंदू धर्मात रामाचा विजय, जैन धर्मात महावीरांचं मोक्ष प्राप्ती, शीख धर्मात गुरु हरगोबिंदजी मुक्ती आणि बौद्ध परंपरेत ज्ञानप्रकाश या सगळ्यात एक समान सूत्र आहे, अंधारातून प्रकाशाकडे जाणं. आपण प्रत्येक जण आपल्या जीवनात कधी ना कधी अंधारातून जातो, तर अंधार असतो अज्ञानाचा, दुःखाचा किंवा अन्यायाचा. दिवाळी आपल्याला आठवण करून देते की कोणत्याही धर्मात असो, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रकाश फुलवण्याची ताकद आहे. म्हणूनच शेवटी सांगायचं तर दिवाळी हा सण केवळ हिंदूंचाच नाहीये, तर तो संपूर्ण मानव जातीसाठी प्रकाश आणि आनंदाचा संदेश घेऊन येतो. प्रत्येक परंपरेने त्याला आपापल्या पद्धतीनं अर्थ दिलाय, कोणी मोक्षाचा, कोणी न्यायाचा, कोणी ज्ञानाचा, कोणी समृद्धीचा, पण सगळ्यांचा उद्देश एकच, माणसाच्या अंतर्मनातील प्रकाश प्रज्वलित करणं. दिवाळी म्हणजे केवळ दिवे लावणं नाहीये, तर आपल्या विचारांमध्ये, वागण्यात आणि मनातही प्रकाश लावणं. तेव्हाच खरी दिवाळी साजरी होते, धर्मापलीकडची आणि माणुसकीची दिवाळी. असो, येत्या दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathila subscribe करायला विसरू नका.